समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील भुरकवडी येथील कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी देवीची वार्षिक उत्सव यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये तुळजाभवानी मंदिरात पहाटेपासून अभिषेक, पूजा, आरती अशा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत तुळजापूरचे आराधी मामा आणि गावातील महिला भजनी मंडळानं देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम सादर केला. यामध्ये सखे तुळजापूरला जाऊ, अंबाबाईचे दर्शन घेऊ, तुळजापुराच्या घाटानी आराधी निघाले थाटानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजामाई भवानी आदी गीते गायन करून चांगलीच रंगत आणली. सायंकाळी 5 वाजता परडी पूजन करून नैवेद्य आणि वाद्यांच्या गजरात डीजेच्या तालावर तुळजाभवानी देवीची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा अशी भव्य छबीनं मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत कैलासवासी कॅप्टन विनायक बापूराव कदम आणि कैलासवासी माजी सैनिक प्रताप बापूराव कदम यांच्या स्मरणार्थ भालचंद्र बापूराव कदम, बबन विनायक कदम आणि अमोल प्रताप कदम यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. रात्री 9 ते 10 जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला, तर रात्री 10 वाजता कोल्हापूर येथील स्वरमिलन हा ऑर्केस्ट्रा दाखवण्यात आला. दुसऱ्या दिवशी रात्री 10 वाजता यलमरवाडी येथील भैरवनाथ नाट्यरूपी भारुडी भजनाचा बहारदार असा कार्यक्रम पार पडला. सर्व कार्यक्रमांचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केलंय. कार्यक्रमास गावातील सर्व गणेश मंडळाचे तरुण कार्यकर्ते, पुजारी मंडळी, विविध क्षेत्रातील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला आणि भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
अजून तर आले नाहीत. ओ चष्मेवाले मामा, टाळकरी.
आता काय एक काम माझ्या माग आहे होय तेव्हा.
किती काम आहे तुमच्या पाठीमाग?
लय माझ्या माग काम आहे.
लय.
कालचं इलेक्शन, कालच्यानं गुलाल खाऊन मी नुसता.
हा. गुलाल खाऊन.
नाव याला मला नाही आलं.
ऐका, जुन्यात पडत्यातील पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी घेते हजार, लांब लांब शिंगाच्या शेरशेर दुधाच्या दुधाचा करते मी खावा. अहो, आधी तर मला पंढरपूर जावा, नंतर कुशाल हनीमूनला घेऊन जावा.
मितीची देवकी माझ्या प्रीतीची.
हॅलो, ऐका नाव. गरिबी आली तरी लाजणार नाही, श्रीमंती आली तरी कधी माजणार नाही, आणि सोन्यासारख्या शोभाचं नाव घ्यायला तुमच्या मोर तर कधी लाजणार नाही.
शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं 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 नाव गाजतंय गड. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.